नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज जे आहे तर ते 10 तारीख देखील उलटून गेलेली आहे आणि तरी देखील तुम्हाला अनुदान मिळालेलं नाही. शासनाने जो मेसेज दिलेला होता वेबसाईटवरती आणि त्या मेसेजनुसार तो टाईम देखील निघून गेलेला आहे, तरी देखील जवळजवळ 95% लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं नाही. काही लाभार्थी आहेत ज्यांना अनुदान मिळालेलं आहे, परंतु ते खूप कमी आहेत, खूप कमी संख्या आहे ज्यांना अनुदान मिळालेलं आहे, परंतु जवळजवळ 90 ते 95% लाभार्थ्यांना अद्यापही पैसे मिळालेले नाही. तर हे का मिळालेले नाही? आता मिळण्यासाठी तुम्हाला काही करावं लागेल का? तसेच तुम्हाला आता पुढे कधी अनुदान मिळेल याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी चॅनलवरती कोणी नवीन असेल आणि अद्यापही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तसेच तुम्हाला अनुदान मिळालं आहे का, इतरांना अनुदान मिळालं आहे का याचे मेसेजेस आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती येत असतात. तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, Telegram, ट्विटर आणि WhatsApp channel याची लिंक आहे, तर व्हॉट्सॲप ग्रुपला देखील तुम्ही जॉईन करू शकता. तर बघा, वेळ न गमावता महत्त्वाचा आजचा मुद्दा हा आहे की तुम्हाला अनुदान का मिळालेलं नाही. बराच जो सरकारने जो वेळ दिलेला होता, अधिकृत वेळ, तो देखील वेळ आता निघून गेलेली आहे, ती देखील वेळ पूर्ण निघून गेलेली आहे आणि आता जवळजवळ बराच कालावधी झालेला आहे. तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींना देखील त्यांचा देखील GR आलेला आहे. तसेच जो शेतकरी सन्मान निधी होता त्याचे देखील 2000 2500 रुपये लाभार्थ्यांना जे आहे तर ते मिळालेले आहे. त्यांच्या त्यांच्यानुसार जेवढे काही पैसे आहेत त्यांना मिळालेले आहे. परंतु अद्यापही संजय गांधी निराधार योजना किंवा जे गरजूवंत दिव्यांग आहेत किंवा जे गरजूवंत आहेत, समाजातील सर्वात गरजूवंत व्यक्ती यांना अद्यापही त्यांच्या योजनेचा आणि त्यांच्या हक्काचे पैसे अद्यापही मिळालेले नाही. तर हे अत्यंत दुःखजनक बाब आपण म्हणू शकतो. आम्ही देखील तुम्हाला तालुक्यांची माहिती सांगितलेली होती, त्यापैकी काही तालुक्यांना पैसे मिळालेले आहे आणि आज देखील आम्ही वारंवार तालुका स्तरावरती संपर्क साधत आहोत की या तालुक्यामध्ये का पैसे मिळाले नाही. तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की सर, जी माहिती आमच्याकडे होती ती माहिती आम्ही तुम्हाला दिली, परंतु आता पैसे कधी येणार याची अधिकृत माहिती त्यांच्याकडे देखील नाही आहे, असं तालुका स्तरावरून सांगण्यात येत आहे. त्यांनी जे आपल्याला तारीख दिली होती ती तुम्हाला आम्ही सांगितलेली आहे, परंतु आता असं कळत आहे की आता त्यांनाच एक्झॅक्टली माहिती नाही की तुम्हाला पैसे कधी येणार, कारण ही प्रोसेस जी आहे तर ती होणार होती आज 2 वाजेपर्यंत, म्हणजेच 10 तारखेला 2 वाजेपर्यंत ही प्रोसेस जी आहे तर ती होणार होती, परंतु अद्यापही ही प्रोसेस होऊन देखील बराच वेळ झालेला आहे, आता बरेच तास उलटून गेलेले आहे आणि तरी देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेलं नाही. तर अत्यंत खेदजनक ही बाब आपण म्हणू शकतो. सरकारचा हा जो भोंगळ कारभार आहे, कारण जे गरजूवंत आहेत, ज्यांना खरंच गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही लाभ देत नाही आहात आणि कुठलीही अधिकृत माहिती सांगत नाही आहात. तसेच जर तुम्ही वेबसाईटवरती माहिती दिलेली आहे तर त्या वेळेत जर लाभार्थ्यांना जर 90 ते 95% लाभार्थ्यांना लाभ मिळत नसेल तर तुम्ही वेबसाईटचा काय अर्थ आपण समजूया, ती वेबसाईट खरी आहे का, हा देखील आता एक प्रश्न आपल्याला निर्माण करावा लागेल. आणि 10 तारखेच्या आधी आम्ही जेव्हा तालुका स्तरावरती संपर्क साधला तेव्हा त्यांनी आम्हाला तालुक्यांची माहिती दिलेली होती त्या त्या तालुक्यामध्ये, आणि पुढे काही तालुके आहेत त्यांची देखील माहिती दिलेली आहे, परंतु त्याचा व्हिडिओ आपण पुढे पाहूया. परंतु खरं सांगायचं झालं तर आत्ताच्या घडीला म्हणजे मी हा व्हिडिओ शूट करतोय तेव्हापर्यंत तालुका स्तरावर देखील ही माहिती आता उपलब्ध नाही आहे असं त्यांच्याकडून उत्तर मिळत आहे. मंत्रालयाचं जे विभाग आहे त्यांच्याशी देखील चौकशी केली तर त्यांचं उत्तर आहे की लवकरच तुम्हाला अनुदान येणार. आता लवकरच म्हणजे याची काय गाईडलाईन आहे, लवकर म्हणजे किती लवकर हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता बघूया अनुदान कधी मिळेल, परंतु कुणीही चिंता करू नका, तुम्हाला अनुदान हे मिळणार आहे, परंतु तो कधी मिळेल याची आता माहिती एक्झॅक्टली उपलब्ध झालेली नाही आणि तालुका स्तरावरून देखील याला प्रतिसाद आता देत नाही आहेत ते लोक, कारण त्यांच्याकडेच एक्झॅक्टली माहिती उपलब्ध नाही. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला अनुदान कधी मिळेल? लवकरात लवकर मिळावं ही देखील आमची अपेक्षा आहे, परंतु कधी मिळेल याविषयीची जर तुमच्याकडे काही अपडेट असेल किंवा जर जे 5 ते 10% लोकांना लाभ मिळालेला आहे त्यापैकी तुम्ही असाल ते देखील लाभार्थ्यांना कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यातील लाभार्थ्यांना कळेल की हां, आमच्या तालुक्यामध्ये काही लोकांना पैसे मिळालेले आहेत, आम्हाला देखील लवकरच येतील. पैसे सर्व लोकांना आलेले नाही असं नाही, काही लोकांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. हीच माहिती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका.